चार गटाचे पैसे आपण परत दिलेले आहेत. जी एंट्री फी गोळा झाली होती त्या पद्धतीने ज्या गट विजेते गाडी मालक आहेत त्यांना 12-12 हजार रुपये येत आहेत. आता ते 12-12 हजार रुपये द्यायला तयार आहेत तुम्हाला. मान्य केलं हे तुमचं मोठं पण त्यासाठी मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीनं आणि कराड उत्तरच्या वतीनं प्रथमतः तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. पण एक लक्षात घ्या, अखिल भारतीय बैलगाडी संघटना काही लोक जी तिला नावं ठेवतात त्यांच्यासाठी एक खास आम्ही त्यातूनही विनंती केली बापूंला अडचणीचे म्हणजे रोडमध्ये अडचण असताना बापूंला इथं बोलवून घेतलं टू व्हीलरवर आणि बापूंच्या आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे की आपण मोठ्या मनानं बैल मालकांना 4-4 हजार रुपये गट पास त्यांना देतो म्हणलं होतं, तर हे पैसे सोडून ते 4,000 ऍड करून 16-16 हजार माझ्या बैल मालकांना द्या. आणि बापूंनी त्यावर सगळ्यात आभार मानावे तर ते बापूंचे. बापू म्हणले पैलवान आपल्याला बैल मालक इथं आनंदित होऊन गेला पाहिजे, त्यासाठी त्यांनीही सांगितलं बिंदास तुम्ही 4-4 हजार रुपये त्या वर्षी अजून बैल मालकांना द्या आणि 16-16 हजार रुपये प्रत्येक बैल मालकाला मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीने आज कराड उत्तर केसरीला मिळालेले.